सस्नेह निमंत्रण. सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, माजी केंद्रीय मंत्री लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचा नूतनीकरण शुभारंभ. शुभ हस्ते केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री, भारत सरकार, मान्य श्री अमितजी शहा. कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री देवेंद्रजी फडणवीस. विशेष उपस्थिती सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, सन्मान्य श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरजी मोहोळ, भाजप प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, विधान परिषद सभापती राम शिंदे, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पशुसंवर्धन पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि सहकार राज्यमंत्री पंकज भोयर तथा अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रविवार दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी बारा वाजता, स्थळ बाजारतळ प्रांगण, लोणी बस स्थानकासमोर. या कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. निमंत्रक प्रवरा परिवार.